नमस्कार. अंतर्मन कथासंग्रह, लेखक श्रीकांत मोरे. कथा सातवी, हेच माझे सौंदर्य. विल्यमचं गाव. गाव कसलं? जंगलच म्हणा ना. इंग्लंडमधील एका पूर्वेकडील प्रांतातलं हे सदाबहार जंगल असलेलं पाच पन्नास घरांची वस्ती असलेलं गाव. चर्च पण. आता थोडंफार औद्योगिक क्रांतीमुळे आजूबाजूला नवीन बांधकामं, उद्योगधंदे, थोडी कामगार वस्ती अशा विकासाच्या वाटा. विल्यम सोळा सतरा वर्षाचा, अत्यंत शांत, चेहऱ्यावरून न जाणवणारे डाग, चट्टे. सर्वसाधारणपणे पाहणाऱ्याला तो एक काळसर, थोडा कुरूप भासायचा. शाळेमध्ये मुली त्याला चिडवायच्या, तो रडत घरी यायचा. दिसायला वयाच्या मानाने थोराड. शाळेत आईनं त्याला उ उशिराच घातलं होतं, पण आई हे त्याचं दैवत. आई त्याला खूप आवडायची. आईच्या प्रत्येक शब्दावर त्याचा येशू ख्रिस्ताप्रमाणे विश्वास असायचा. तो त्याच्या कुरूपतेमुळं उदास झाला की आई त्याला सांगायची, बेटा, प्रभूने तुला हेच सौंदर्य दिलं आहे. परमेश्वराने दिलेल्या सौंदर्याला आपण जसं आहे तसं स्वीकार केला पाहिजे. ती बिचारी काबाड कष्ट करून विल्यमच्या वडिलांनी जंगलातून तोडून आणलेल्या लाकडांवर चूल पेटवायची, संसार चालू ठेवायची. विल्यमच्या वडिलांना गावापासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एका कारखान्यामध्ये नोकरी मिळाली होती. विल्यमच्या कुटुंबात सगळ्यांना खूप आनंद झाला. आता वडिलांबरोबर आपल्यालाही शहरात जायला मिळणार, यामुळं विल्यमही हरखून गेला होता. त्यांना गावाबाहेरील मोठं शहर अजून पाहिलंच नव्हतं. विल्यमवरती आईनं एक नवीनच जबाबदारी टाकली होती. रोज दुपारी त्याच्या वडिलांच्या कारखान्यात बरोबर दुपारचा भोंगा व्हायच्या आत डबा पोचून यायचा. त्यांना तो डबा गेट बंद व्हायच्या आत मिळाला, पोचला तरच डबा मिळायचा, अन्यथा त्यांना जेवायला मिळत नसे. त्यामुळे विल्यम सकाळी आठ नऊ वाजताच घरातून बाहेर निघायचा आणि चक्क धावत तो कारखान्यात वेळेच्या आधी पोहोचायचा. विल्यमच्या वडिलांनी मुलाचं कौतुक वाटायचं. एवढ्या लांबून त्या काळात कोणतीही बग्गी, गाडी, घोडा नसताना आपला मुलगा आपल्यासाठी गावावरून डबा घेऊन येतो, ते त्यांच्या इतर कामगारांना जेवताना सांगायचे. सुरुवातीला आई दोन तीन दिवसाचा डबा एकदम द्यायची, पण नंतर विल्यम आईच्या मागे लागून, आई मी रोज जाईन गं, मला तर खूप आवडतं, मला बरं वाटतंय गं गावात जाय शहरात जायला, आणि सवय पण झाली. रोज सकाळी विल्यम सुरुवातीला नऊला निघणारा हळूहळू दहा वाजता, नंतर साडेदहा, नंतर अकरा असं करत करत घरातून चक्क कधी कधी बारा वाजतासुद्धा निघायचा, पण गेटच्या गेटमध्ये वेळेच्या आत पोचायचा. एकदा तर तो चक्क बारा साडेबाराच्या दरम्यान निघून कारखान्याच्या गेटमध्ये वाट पाहत असलेल्या वडिलांच्या हातात त्यानं धापा टाकत डबा दिला. वडिलांना जेव्हा सुट्टीला कळल्यानंतर की विल्यम घरातून एवढ्या उशिरा निघूनसुद्धा कारखान्यावर वेळ कसा काय पोचवत असेल याची चर्चा ते करायचे. दुसऱ्या दिवशी कारखान्यात पोचल्यानंतर त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना जेव्हा सांगितलं की त्यांनाही ते आश्चर्य वाटलं. एक जण तर म्हणाला, शक्यच नाही हो, आपल्या मालकाची दोन घोड्यांची बग्गीसुद्धा एवढ्या भारी असूनसुद्धा एवढ्या कमी वेळात इथे येऊ शकणार नाही. पण ती वस्तुस्थिती होती. कारखान्याच्या आसपासचं औद्योगिक वस्तीचं व्हिजिडेंट गावामध्ये दरवर्षी मोठ्या स्पर्धा व्हायच्या. त्यामधून काही स्पर्धकांची निवड कारखान्याचे मालक इंग्लंडमधल्या मोठ्या स्पर्धेसाठी म्हणून करायचे आणि कारखान्याच्या वतीने सर्व खर्च करायचे. व्हिजिडेंट गावातील स्पर्धेची बातमी विल्यमच्या वडिलांना कळताच त्यांनी खूप प्रयत्न करून वरिष्ठ अधिकाऱ्याला विनवण्या करून मालकाला विल्यमबद्दल सांगण्याचा हट्ट धरला. मुलाच्या प्रेमासाठी विल्यमच्या वडिलांना खूप त्रास सोसावा लागला आणि शेवटी कसं बसं करत मालकाच्या पी एकडून विल्यमच्या विल्यमला कारखान्याच्या वतीनं स्पर्धेत भाग घ्यायची परवानगी मिळाली. वडिलांनी खास सुट्टी घेऊन विल्यमला सारे समजून सांगितले. स्पर्धेचे ठिकाण, गाव. एक डॉलर मित्रांकडून उसना घेऊन, उधार घेऊन त्याला साधं का होईना बूट, कॅप, कपडे घेऊन दिले. विल्यमला पाहताच कारखान्याचे मालक उद्गारले, अरे हा कसला धावणार? हे ऐकताच विल्यमच्या वडिलांच्या डोळ्यात अश्रू तरळले. पण विल्यम मात्र थोडासा धीट झाला होता. तो मालकाला म्हणाला, संध्याकाळी तुम्ही घरी जाताना तुमच्या बग्गीबरोबर पळण्याची मला परवानगी द्या. मी जर सतत बग्गीच्या पुढे राहिलो तर मला स्पर्धेच्या स्पर्धेसाठी कारखान्यामार्फत संधी देण्याची त्यांना विनंती केली. संध्याकाळी विल्यम मालकाच्या बग्गीपुढे आणि मालकाची बग्गी त्याच्या मागे असा प्रवास सुरू झाला. बग्गी हाकणाऱ्यानं जेवढा म्हणून प्रयत्न करता येईल तेवढा सगळा प्रयत्न केला, पण विल्यमच्या पुढे बग्गी काही जाऊ शकली नाही. विल्यमला हे रोजचेच असल्यामुळं वेगाने धावण्याची, लांब पल्ल्याचे अंतर सहज पार करण्याची सवयच लागली होती. शेवटी मालक सौंदर्याचा विचार न करता त्याला कारखान्यामार्फत स्पर्धेचे स्थान देतात. मालकाला त्यांचं काहीच सल्लागार अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे विरोध करतात. ते म्हणतात, या वेळेला आपण आणखी दोघा तिघांना पण संधी देऊया आणि कामगारांच्या मुलांना संधी दिली म्हणून आपल्यालाही समाधान वाटेल. अर्थातच स्पर्धेच्या दिवशी विल्यम पहिला येतोच. आश्चर्य म्हणजे त्याच्यानंतरचा दुसरा आणि तिसरा स्पर्धक जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटांनी येतात आणि साऱ्यांनाच विल्यमचा वेगवान धावपटू म्हणून लंडनला पाठवण्याचं ठरतं. कारखान्याचे अधिकारी आपल्याला एक सौंदर्य नसलेल्या मुलाला पण पुरस्कृत करून घेतात आणि त्याला ते व्हेजिडेंटला पाठवतात. मनामध्ये थोडी खंत असतेच.
पण लंडनमधील स्पर्धेमध्ये जेव्हा विल्यम सर्व धावपटूंना मागे टाकून पहिला येतो तेव्हा विजिडेंट गावचे मेयर आणि कारखान्याचे मालक यांनाही वेगवान धावपटू दिला म्हणून सत्कारासाठी बोलवण्यात येतं. अर्थातच त्यानंतर अनेक प्रॅक्टिस स्पर्धांमधून विल्यमचं प्रथम येणं चालूच राहतं. विल्यमला कारखान्यामार्फत, राज्यामार्फत देशाचा वेगवान धावपटू म्हणून नावलौकिक मिळत राहतो. त्याच्यासाठी आता मागे वळून पाहण्याचे काहीच शिल्लक राहिले नसतो. देशाच्या नावलौकिकात जगभर विल्यममुळे माहिती तर होतेच, पण त्यामुळं गावाचाही विकास होतो, राज्याचाही राज्याचंही नाव होतं. आणि जेव्हा तो इंग्लंडवरनं परततो तेव्हा तो येईल तिथे लोक त्याच्या सार सारखा पोशाख करतात. एवढंच नव्हे तर त्याच्याप्रमाणे चेहऱ्याला रंगरंगोटी घेऊन करून त्याच्या स्वागतासाठी उभे राहतात. साऱ्या इंग्लंडभर त्याचे पोस्टर झळकू लागतात. विजिडेंट गावात तर छानसा बंगला देऊन त्याचा मोठा सत्कार करतात. विल्यमच्या वडिलांनाही त्याचे मालक आता कामगार म्हणून न ठेवता मोठा हुद्दा देऊन सन्मान ठेवतात. विल्यम मात्र आईला एक दिवस बगीमध्ये बसून आपल्या जुन्या घराकडे पाठवतो. तो मागे धावत आईशी गप्पा मारत घरापर्यंत पोचतो. सारा गाव हे दृश्य पाहायला रस्त्यावर आलेला असतो. घरात गेल्यावर आपले जुने कपडे काढून तो ते कपडे घालतो आणि आईच्या कुशीत शिरून मोठ्यानं रडायला लागतो. आईच्याही डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागतात. आईचं आणि मुलाचं हे भावनेनं ओथंबलेले क्षण भराभर पुढे सरकत असतात. थोडा वेळ शांत झाल्यानंतर विल्यमच्या तोंडातून आता शब्द बाहेर येतात, आई, आई, तू म्हणत होतीस तेच खरं आहे ग. देवानं खरंच मला चांगलं सौंदर्य दिलं होतं आणि खरंच हेच माझं सौंदर्य आहे, हेच माझं सौंदर्य आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.